हॅलो, नमस्कार मंडळी, राम राम. मी इंदुबाई माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हे बघू शकता तुम्ही, आज मस्त असं पौर्णिमा होती. त्रिपुरी पौर्णिमा अशी म्हणतात ह्या पौर्णिमेला. माझ्या पौर्णिमेनिमित्ताने हे बघा, उंबरठ्याला का हळदीचं लेपन केलं आहे आणि शुक्रवार, मंगळवार म्हणा, अमावस्या, पौर्णिमा असे हळदीचं लेपन केलं पाहिजे दाराला. हळदीचं लेपनामुळं कसं होतं आहे, आपल्या घरामध्ये सकारात्मक येते, नकारात्मक बाहेर निघून जाते. त्याच्यामुळं चांगलं असतंय, वाईट शक्ती बाहेर जाते, चांगली ऊर्जा घरामध्ये येते असं म्हणतात. त्याच्यामुळं हे हळदीचं लेपन केलं जातं. महागं कसं होतं आहे, सडा सारवण रांगोळी शेणाने केलं करत होते दारामध्ये. आता कुठं सगळीकडं सडा सारवण शेण तरी काय भेटत नाही. आणि कसं फ्लॅट सिस्टीम घर असल्यामुळं त्याच्यामध्ये कुठं असतं आहे, कुठं नसतं आहे, त्याच्यामुळं त्याचं काय तेवढं हे होत नाही विशेष. बघू शकताय. मग मी काय केले हे बघू शकताय. असं शुक्रवार मंगळवार हे करायचं करून मग पौर्णिमा होती, मी तुळजापूरला गेले होते. तुळजापूरला जायचं होतं मला, तुळजापूरला गेले होते आणि कसं परडी आणायची होती, पण गेले होते. बरेचसे दिवस झाले परडी नव्हती, परडी आणायची होती. त्यांचं चुलत सासरा वारल्यामुळं परडी सोडून आली, ती परडी आणली नव्हती दसऱ्यामध्ये. परडी सोडून जी आली ती परडी आणली नव्हती. मग आता चला म्हटलं, 1.5 1.75 महिने झाले, परडी तर आणा म्हणून परडी आणायला जायचं होतं. मग त्या निमित्तानं तुळजापूरला पण गेलं. तुळजापूरला जाऊन सगळे लहाना थोरांशी सगळे तुळजापूरला जाऊन देवीचं दर्शन करून कसं आता इतकी गर्दी गर्दी तर काय विचारू नका, तितकी गर्दी होती, तितकी गर्दी होती. मग गर्दीमुळं काय झालं हे का दर्शन काय आतमध्ये मंदिरात गेलं नाही, काय नाही, दर्शन झालं नाही. मग बाहेर होमाच्या कट्ट्याला दर्शन करून मग आलं आहे. सगळ्यांनी होमाच्या कट्ट्याला दर्शन केलं. मग परत चौकड मंदिरामध्ये असं मुलं आम्ही दर्शन घेतलं. कसं आता चौकडा मंदिरात गेल्यानंतर चौकड महाग खंडोबाचं मंदिर, अंबाबाईचं, हे कुठल्या कुठल्या देवाचे, गणपतीचे जे बी आहेत मूर्ती त्याच्या सगळ्याचे पाया पडून व्यवस्थित आहे. मग मुलांना बरेचसे दिवस झाले तर नेलं नव्हतं. मग दर्शन घेतलं. दर्शन घेऊन मग येताना कसं मग तिथं दुकानामध्ये छान उतरंडे दिसले. उतरंड कसं उतरंडे नव्हते गावात, खेड्यापाड्याने कसं असते अजून कुठं कुठं येते बरं का, नाही असं नाही, पण क्वचित, जास्त काय नाही. तर बऱ्याचशा ठिकाणी कुठं आहे तर कुठं नाही. मग ते आता उतरंडे नसल्यामुळं लोकं काय करते, ते उतरंड्या महाग प्रत्येकाच्या घरोघरी उतरंड्या राहायचे. आता उतरंडी नाही, तीच आता उतरंडी म्हणजेच लक्ष्मी आपल्या धनधान्याचं कोट्या म्हणून असं राहायच्या. मग आता ते नाही, ते सगळं विसरून चालले लोक महागलं विसरून. आता पुढचं वेगवेगळं वेगवेगळं कशाने डब्या डुब्याने ठेवा, कशाने ठेवा, त्याच्या ह्याच्याने असं चाललं. आता उतरंडी विसरून चालले आणि त्याच्यामुळं मग लोक आता बऱ्याचशा ठिकाणी ज्याला ते अनुभवा माहिती आहे ते काय करतात, चला म्हणतात हेच आपली उतरंडी. ते काय डेऱ्याची गाडग्याची मातीच्या जे काय राहत होतं ना त्या उतरणीच्या ऐवजी हे असे उतरंडे आणून मग घरामध्ये पुंजता येते. घरामध्ये पुंजून त्याला हळदी कुंकू लावून धान्यामध्ये भरून मग आपल्या देवाला ठेवून पूजा करतात. मी काय केलं हे बघा, बघू शकता तुम्ही. गहू घाला, ज्वारी घाला, तांदूळ, डाळी असं जे काय घातलं ना, पाच धान्य घालायचे असतात. हे बघा बघू शकताय, मी एकामध्ये ज्वारी घातलं आहे, एकामध्ये तांदूळ, परत एकामध्ये धने घातले, एकामध्ये हळदी कुंकू असं घालून मग हे बघा उतरंड्या मी असे दोन जोडीन दोन उतरंड्या आणले पाच पाचच्या. तसं काही नाही, एखादी बी जरी असली ना उतरंडी चालते असं, तसं काही नाही. मी काय केलं तर दोन उतरंड्या घेतलं होतं. घेताना कसं तर मुलीला एक द्यावं, माझ्याकडे एक ठेवावं असं ह्या हिशेबाने मी घेतलं होतं. परत तिने काय म्हणली, तिच्याकडे जागा नाही देवघरामध्ये, म्हणजे कसं फ्लॅट सिस्टीममध्ये राहत्यात, छोटंसं घर असलं म्हणजे 1 BHK, त्याच्यामध्ये सगळं काही असतं. सगळं काही असल्यामुळं मग त्याच्याकडं जागा कमी नाही म्हणले, नको मम्मी म्हणले माझ्याकडं. परत ज्या वेळेस माझ्याकडं जागा वेळात होईल त्यावेळेस मी बघेन, आता नको म्हणल्यामुळं मग मग दोन्ही उतरंड्या काय झालं, मी माझ्या मीच घरच्या घरीच पुंजावं म्हणून मग घरच्या घरीच पूजासाठी मी सगळं असं व्यवस्थित हे बघा, एक आता जे लहान आहे ना छोटंसं वरचं त्याच्यामध्ये कुंकू घालायचं न जे मोठं आहे त्याच्या खालचं त्याच्यामध्ये हळद घालायचं, मग एकदम वरती कुंकाचं ठेवायचं. अगोदर खाली ज्वारी ठेवले, हे बघा बघू शकता ताटामध्ये असं मी ठेवून पूजा करून घेते. एकामध्ये ज्वारी ठेवले, एकामध्ये तांदूळ ठेवले, परत एकामध्ये धने, एकामध्ये हळदी कुंकू असं सगळं ठेवून व्यवस्थित करून घेतलं. आणि आमचं कसं सगळेच गेलो होतो आम्ही घरी. आता मग आमची मनाली होती, प्रतीक्षा होती, तुम्हाला तर सगळे माहितीच आहे त्यांनी. मनाली होती, प्रतीक्षा होती, मग सगळे असल्यामुळं चला म्हणलं मस्त व्यवस्थित दर्शन पण झालं. येता येता सगळं आता तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं व्यास झालं. तुळजापूरला जाऊन येते तर उजनी वाटत आहे, त्याच्यात बासुंदी खाल्ले, बसून मस्त मजा केली. लहान मुलं कच्च्या बच्चा, आमची छोटी कंपनी बच्चा पार्टी होती.
मग त्यांच्यासोबत मौज मजा मस्ती करत छान असं आलो. आणि हे बघा अशी उतरंडी, कसं उतरंडी अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार हे असे जे वार आहेत ना, ह्याला बघूनच ते जे पूजलं जातं आणि उतरंडी आपल्या देवावर मांडली जाते. अशी येरीवारी कसं आणायचं, आणलं तरी चालेल, परंतु फक्त शुक्रवार, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमा हे बघूनच आपण पूजून आपल्या उतरंडीवर ठेवायचं देवाऱ्यावरती. मग त्याच्यासाठी आपल्याला गरजेचं आहे. हे बघा, हे बघा, बघू शकताय. मी काय केली एकामध्ये तुमच्या उतरंडीचे जे असे तोंड जे आहेत ना, जर पसर असले तर 5 रुपयाचा किंवा 10 रुपयाचा नाणा जरी बसला असतं तर लहान मोठी उतरंड बघून असते ती, जरा ते असं असलं ना, मग ते बघून त्याच्यामध्ये एकामध्ये खाल्यात 10 रुपयाचं, 5 रुपयाचं, 1 रुपयाचं, 2 रुपयाचे असे जे बी बसलेले ते नाणे पैसे ठेवून घ्यायचे. मग पैसे ठेवून घेऊन वरती फूल ठेवून घेऊन मग पूजा करायची. पूजा केलं का कसं होते ते आपल्या घरामध्ये सगळं सुख समाधान मग लाभते. मनोभावे पूजा करायचं, मनोभावे पूजा करणं कसं मनात नाही भाव देवा मला पाव म्हणल्यावर कुठलं पण होत नसतं. आणि व्यवस्थित पूजा पण करायची, व्यवस्थित पूजा मांडायची पण. मग पूजा मांडल्याशिवाय, व्यवस्थित केल्याशिवाय कुठलं बी आपल्याला पावत पण नाही आणि लाभत पण नाही. होते करते ते, असं करत नाही असं काही नाही, पण एकीकडं बघणं, एकीकडं राहणं, एकीकडं ठेवणं असं काय होत नसतं. म्हणून आता बरेचसे दिवस झालं मला पण होतं आणायचं मांडायचं, आणायचं मांडायचं, पण काय घडून आलं नव्हतं. आता चला म्हणलं निमित्तानिमित्त सगळे गेला, घडून आले, केले. मग जाऊन येऊन मग आता संध्याकाळी त्याला जेवण करायचं होतं. जेवण बनवायला तर मग हे बघ मेथीची भाजी पण मस्त अशी छान मेथीची भाजी बनवले. मग सुक्कं फक्त मी काय डाळ घातले नाही काय नाही, लसणाची फोडणी देऊन मेथीची भाजी केली, शेंगदाण्याचं कूट घालून. आणि आमच्या महेशला डाळ घातलेली भाजी आवडत नाही, नुसतं कूट घालून फिरवलेली तेलावरती भाजी आमच्या महेशला आवडते. आणि अभ्यास होता आमच्या मुलूचा खूप काही भरपूर सारा अभ्यास, एवढा मोठा अभ्यास, दीपावली सुट्टी आहे तर एवढा मोठा अभ्यास दिला आहे, तेवढा अभ्यास केला आमच्या मुलूनी. अभ्यास करत करतच मग चला तर म्हणलं, मग आता महेश साड्या पण आणला होता. साड्या बघावं म्हणून साड्या बघायला गेलं, कोणाला कोणती आवडते, कोणाला कोणती आवडते कलर बघावं म्हणून बघायला गेलं, उकलले साड्याचं. एक आहे गुलाबी, एक आहे हिरवी, एक आहे अशी जांभळी, छान मस्त अशी आमची चव उभारून शूटिंग करते आणि मी साड्या खोलून बघते.
कसं आहे, साड्या काय कलर सगळ्याकडं आहेतच, असून पण माणसाला कसं वाटतंय, मला ते कलर पाहिजे, मला हे कलर पाहिजे. फ्रेश कलर बघून मग सगळ्यांनी मला ते कलर हे कलर म्हणल्यामुळं कोणचा तर कोण कोणता कलर घेते, कोण कोणता कलर घेते. चला मग म्हणलं तर त्यांनी काय तेवढं हे काय केलं नाही, तर नंतर जे तुमच्या मनाला येईल ते कलर द्या, आम्ही घेतो म्हणून. मग त्यांनी आपल्या कामाला लागले होते. मी माझं काम करत होते आमच्या चौला घेऊन. चौ म्हणजे कसा माझा उजवा हात आहे, चौ असली का मला काय करू देत नाही, आवा तुला तसं येत नाही, असं येत नाही, तसं कर, असं कर, मला सांगत बोलत. आमच्या चाऊचं चांगलं चालते बरं का. आणि कसं लेकराची शाळा आहे, शाळा बुडलेली आहे तिची. आता आठवडा दिवस झाला शाळा न बुडाली आहे. तिची मम्मी ओरडते शाळा शाळा म्हणून. आता कसं आज तिथं आता तुळजापूर एवढं करून आल्यावर जा चाल बाई म्हणून मग ठेवून घेतलं होतं त्यांना. मग आता आज संध्याकाळी त्यांनी जाणारच आहेत, आले तुळजापुरावरून आल्यावर मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जाणार होते. हे बघा, असं सगळ्या साड्या मी खोलून मग ते ह्या साडीचा कलर असा आहे. तुम्हाला का ह्याचा साडीचा कलर कसा वाटला का आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की बरं का. मला तर कलर आवडला आहे, पण तुम्हाला कसा वाटला का आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा. आहे तर साड्या पण भरपूर आहेत, तर साड्या भरपूर असलं तरी पण कसं माणसाला नवीन एखादी बघितलं तर बाईचं जीव कसं असते, मग कपाटामध्ये भरपूर साड्या असतात त्या त्याच त्याच कलरची, परंतु त्या बाईला घ्यावंच वाटते, बाईकडे साड्या असावंच वाटते ती. त्याच्यामुळं आम्हाला काय माहिती नव्हतं बरं का. महेश सहज गेलता बाहेर, राशन आलं होतं म्हणून राशन आणायला गेलता राशन दुकानला. मग राशन दुकानावर येते तर त्याला साड्या चांगल्या वाटल्या वाटत्या दुकानात, तिथंच दुकान होतं बाजूला. मग बघितला, बघून 3 साड्या घेऊन यावं म्हणून घेऊन आला. एक बहिणीला, परत एक आपल्या बायकोला, एक भावजाला, असं साड्या घेऊन यावं म्हणून घेऊन आलाय. आता ज्याची त्याची पसंत, कोणची कोणाकडं आहे, कोणती कोणाकडं आहे. पण आता गुलाबी तरी मनालीकडं आहे आणि जांभळी पण मनालीकडं आहे. एक आता हेच नाही, काय म्हणतात ते जी पिंक आहे ना गुलाबी, ते साडी ह्याच्याकडं नाही वाटते प्रतीक्षाकडं. प्रतीक्षाकडं बी गुलाबी साडी नाही वाटते ना, आमच्या दिदीकडं पण साडी नाही वाटते गुलाबी. मग जांभळ्या साड्या सगळ्याकडं झाल्या, ती जांभळी साडी पण नाही तिच्याकडं. आता बघू कोण कोणते घेते, कोण कोणते घेते ते बघावं म्हणून व्यवस्थित. आता मी असं घडी तरी खोलली, मग घडी खोल्या तर ते काय घडी व्यवस्थित मला करता येईना झाल्या काय नाही. राहू दे म्हटलं, कसं जसं येईल तसं बघा. आता घडी करायची का, आता घरला तर आणलं आहे, आता परत तरी करायचं नाही तर आपल्याला, राहू दे घडी म्हणून मग तसंच घडी ठेवून दिली मी. आणि आमचा मोलू कसं मधी बाहेर मधी बाहेर मधी बाहेर करतो. मोलूचा एक जाग्यात बसून अभ्यास होत नाही का नाही. हे बघा, हे कलर असा आहे, आता हे कलर आमच्या दिदीकडं आहे म्हणून दिदीला हे कलर द्यावं म्हणते मी. पण आता कोणाला कोणता कलर आवडते ते आता दिदी तरी नाही इथं, ह्यांनी दोघीच आहेत, मनाली आणि प्रतीक्षा. मग आता मनाली प्रतीक्षा तर कलर बी त्यांनी काय तेवढं जवळून बघितलं नाही तर, पण हे कलर जे आहेत हे दोन्ही कलर तरी मनालीकडे आहे, ती जांभळा पण आहे, गुलाबी पण आहे. पण तरी पण माणसाला राहावं वाटते कलर. दुसरं डिझाईन वेगवेगळी आहे ना, त्याचा डिझाईन वेगळा आहे, ह्याचा डिझाईन वेगळी आहे. असं हे बघा, असं या पद्धतीचाच आहे. याची हिरवी बॉर्डर आहे, काय पदर का हिरवा आहे ना, केसरी कलरची त्याची काठ आहे. मग त्याच्यामुळं ते जरा वेगळेच आहे, त्याचे पॅटर्न वेगळे आहे, ह्याची वेगळे, दोन्हीचे एक किनारी एक आहे ना, पदर वेगवेगळा गुलाबीचा आणि ह्याचं. हे बघा, असं ह्या पद्धतीची साडी आहे. छान आहे साडी, छान आहे. मग साडी छान आहे तर चला म्हणलं राहू द्या आता, हो खोलून उकलून बघण्यात काय अर्थ नाही, वरूनच दिसू आता साडी कशी आहे काय नाही ते आता तुम्ही तर बघू शकता. छान मस्त असं ह्या पद्धतीची साडी आहे इथं. मग साड्या घ्यायचं का न घ्यायचं, ठेवायचं का न ठेवायचं, का परत करायचं, बघू आता नंतर विचार केल्यावरती मी तुम्हाला नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर बरं का. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला का आणि माझी आता उतरंडीची मी ब्लॉग हे कसा वाटला का आणि साड्या जे बी कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असला तर लाईक करा, कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत जाईन. हे बघा, आता हे पिंक पण असेच हे आहे. सगळे खोलून बघून म्हणून मी उगं थोडं थोडं हे आता खोलते असं. आणि कसं सगळे खोलून बघितलं उगं घडी एकदा घडी मोडले पण परत घडी घालता येत नाही काही नाही. मग आता त्यांच्या ते पसंतीवर आहे बदलायचं न बदलायचं, त्याच्यामुळं मी हे करत नाही काही नाही. हे बघा, छान असं इथंच आज दाखवते तुम्हाला हे चिट्टी बिट्टी काढून. हे बघा, हे असं हे आहे, छान आहे. ह्याची पण हे का काठ अशी केसरी काठ आहे, पदर तसंच आहे, सगळं सेम आहे, काही त्याच्यात ह्याच्यात फरक नाही काय नाही. चला तर मग आता इथं व्हिडिओ संपते, बाय.